सुटला गट क्रमांक 25 सुटला. नागठाणकरांचं एक नाव लौकिक असलेलं मैदान, नामांकित आणि परंपरेचं मैदान, प्रभू श्री राम रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदानाचा गट क्रमांक 25 पळतोय आणि 25 मध्ये कोण होतोय सेमी साठी पात्र. अतिशय सुंदर. अलीकडं कारतूस आणि शंभू, पलीकडं वीरा, लढत झाली. गड क्रमांक 25चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी जय बाळू मामा 11 नंबर कारभारी घरचा साज शंभू आणि कारतोस या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. येऊ द्या गाड्या 26 ते 35 चे बैलगाडी मालक.
मैब्या fans club Wakad, Manikrao fans club Beldar Vita यांच्याकडून सुट्टी मेकरला 500चं बक्षीस दिले. आपला मोबाईल चेक करा.